बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news.
त्यांनी जाहीरनामा द्यावा, वचननामा द्यावा, पुरावा द्यावा. त्यांनी माझ्यावर जे आरोप केलेत, त्यांच्या प्लॉटिंगला किती टिप्पर मुरुम गेलंय, कोणत्या रस्त्याने गेलंय, किती रात्री गेलंय, तिथे गेलेल्या अधिकाऱ्यांनी काय शिवगाळ केले, सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत. गुंडगिरी दादागिरीची भाषा त्यांनी आमच्यासमोर करू नये. आम्ही देगलूरचेच माणसं आहोत, आम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत. ते दारू पिऊन ओरडल्यासारख्या माणसासारखं म्हणून बोलायची गरज नाही. आपण सुसंस्कृतपणे बोलावं आणि सुसंस्कृत वागावं. कैलासवासी नीलमवार साहेबांसाठी मी काय केलं ते माझ्या जीवाला माहीत आहे, त्यांच्या आत्म्याला माहीत आहे. ह्यांनी आयुष्यभर नीलमवार साहेब विरोध केलेत. नीलमवार साहेबांच्या प्रत्येक निवडणूक त्यांनी विरोध केलेले आहेत आणि नीलमवार साहेबांचा संपूर्ण संघर्ष काँग्रेससोबत राहिलेला आहे. त्यामुळे हे लोक आज नीलमवार साहेबांचं नाव घ्यायचा त्यांना अधिकारच नाही. नीलमवार साहेब पुतळा बसवताना विरोध करणारे माणसं हेच आहेत आणि हे सगळं जनतेला माहीत आहे. जनता वेडी नाही देगलूरची. देगलूर जनतेला सर्व काही गोष्टी कळतात. आणि तुम्हाला मी सांगतो, तीन तारखेला सगळ्या गोष्टी आपण उत्तर देऊ त्यांना. बिल्डिंग उभा टाकलेली आहे, बिल्डिंगमध्ये अजून कोणी राहायला गेलेलं नाही, बिल्डिंगचं एकही पाईप त्या भागात गेलेलं नाही. तुम्ही जाऊन स्वतः पाहावं. जर तुम्हाला वाटलं आणि तुम्ही मला दाखवलात की त्याने म्हटलं खरं आहे, तर मी तुमच्यासमोर जे म्हटली ते शर्त पूर्ण करायला तयार आहे. आणि त्यांनी काय केलं ते विचारून घ्या.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही Degloor शहरामधून एक मोठी बातमी देत आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता, रात्री ज्या ठिकाणी काँग्रेसची कॉर्नर सभा झाली त्या ठिकाणी काँग्रेसच्या नेत्यांनी लक्ष्मीकांत पद्मवार सावकार यांच्यावर कडाडून टीका केली होती की अनेक विकास कामे त्यांनी स्वतःसाठी करून घेतलेत, परंतु त्यांनी विकास जनतेसाठी केले नाही, असे त्यांची या ठिकाणी टीका होती. आज त्याचं प्रत्युत्तर घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी पद्मवार सावकारकडे आलेलो आहोत. साहेब सावकार, काय सांगणार, जे रात्री तुमच्यावर जे कॉर्नर बैठकीमध्ये मोठी टीका करण्यात आली, अनेक कामं विकासाची तुमच्याकडून झाले नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Degloor नगर परिषदेची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवत आहे. आम्ही केलेली दहा वर्षातली विकास कामे आणि काँग्रेस पक्षाच्या काळातील बोगस कामे यावर ही निवडणूक होणार आहे. त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे त्यांना जनतेतून प्रतिसाद न मिळत असल्यामुळे बाहेरच्या वार्डातले माणसं आणून इतर वार्डातले वातावरण खराब करत आहेत. देगलूरच्या संस्कृतीमध्ये आजपर्यंत कधीही एकरी भाषेत खालच्या पातळीवर टीका झालेली नाही. हे देगलूरची राजकीय संस्कृती नाही, परंतु त्यांनी ते संस्कृती निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. मला त्याबद्दल काही म्हणायचं नाही, फक्त एवढंच सांगतो, गेल्या नऊ वर्षामध्ये आम्ही सत्तेत नव्हतो. त्या काळात जी कामं झालीत त्याची पत्रकार म्हणून आपण सर्व जाऊन पाहावी. तो त्यांच्या जमिनीच्या रोडपर्यंत तिथं त्यांनी रस्ते करून होते सिमेंटचे, जिथं त्यांचं घरं नाहीत काही नाही. ते सत्ता कोणाची होती नगरपालिकेत?
काँग्रेस
त्यांची होती. मग विकास कोण केला? ते केलं ना?
काँग्रेस
मी जे कामं केलो, ज्या काही सोसायटीमध्ये घरं बांधकाम झाल्यानंतर तिथं राहायला लोकांना रस्ते नसतील, नाले नसतील.
त्यांचं म्हणणं त्यांचं असं म्हणणं होतं की चिंतामणी रोडच्या बाजूला जे तुमचं अपार्टमेंट आहे त्या ठिकाणीच तुम्ही विकास करून घेतला, त्या ठिकाणी रोड करून घेतला, त्याबद्दल काय
आता मी अपार्टमेंटमध्ये राहतो, इथं काही रस्ते झाले आहेत का इथं? नाही.
नाही.
चिंतामणी सिटीमध्ये आमचं कुठेही अपार्टमेंटचं बांधकाम नाही. चिंतामणी सिटी एक कॉलनी आहे, नंदकिशोर शाखावार यांच्या जमिनीवर उभा टाकलेली आणि त्या ठिकाणी नगरपालिकेनं प्रशासक असताना विकास कामं केलेली आहेत.
आणि त्यांचं असं एक टीका होते की आपण कोरोना काळामध्ये जनतेत मिसळल्या नाही, जनतेत फिरल्या नाही, त्यांनी जेवढं कोरोना काळामध्ये काम केले तेवढं तुमच्याकडून करण्यात आलं नाही.
आम्ही जे काम केलं दिखावाचं काम केलं नाही. त्यांनी काल सांगितलं होतं की आमचे माजी नगरसेवक रसूलभाई, तर रसूलभाई जाऊन तुम्ही मुलाखत घ्या, रसूलभाईला विचारा त्यांना ऑक्सिजन कोण पाठवून दिले आणि त्यांना दारुणमधून सरकारी दवाखान्यात कोण शिफ्ट केले, ॲम्ब्युलन्स कोण पाठवले, तू जाऊन त्यांना विचारा. खोटं बोलायचं आणि जोरात बोलायचं हे काही कामाचं नसते. त्यांनी काय विकास केला देगलूरमध्ये, कोरोना काळात काय काम केलं, दवाखाना फोडतो म्हणजे भाषा आहे काय? कोरोना काळात अतिशय सेन्सिटिव्ह काळ होता. कोरोनाच्या परिस्थितीत बरेच जण क्वारंटाईन होते. माझे साडू वारला होतो, मी क्वारंटाईन होतो. माझी मामी वारला होता, म्हणजे वहिनी जाऊ शकत नाही. म्हणजे अनेक असे लोक आहे, आई वडील वारल्यानंतर जाता नाही, परिस्थिती तशी होती.
त्यांचं त्यांचं असं म्हणणं होतं की तुमच्या साडूच्या सुद्धा देहांत झालं तर तुम्ही त्या ठिकाणी पोहोचू शकला.
मी जर क्वारंटाईन व्हायला जाऊ शकतो का? मला जेव्हा तुम्ही क्वारंटाईन करून ठेवता तेव्हा मला जाता येते का सांगा तुम्ही? ते स्वतःच पाहा ना. माझ्या साडूबद्दल मी गेलो नाही, त्यामुळे कुटुंब विषय आहे, त्यांना काय करायचं आहे? त्यांनी काय दिवे लावलेत? आमच्या पक्षाच्या लोकांचे किट ह्यांच्या हाताने वाटलेत तेव्हा चांगलं वाटले, तो आमचे पक्षाचे लोक चांगले होते. आज आमचं विरोधात थांबले तर सांगतात की ह्यांनी काय केलेत. नंदकिशोर शाखावरच्या घरी दहा वेळेस ते स्वतः येऊन किट वाटलेत, नंद चौकाचे बालाजी टेकाचे किट ह्यांनी वाटलेत आणि सांगणार की हे काही काम केलं म्हणून. जनतेला सगळं माहित आहे कोण काय म्हणते, काय करायला.
वार्ड क्रमांक अकरामध्ये सध्या त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्या ठिकाणी सर्वात जास्त मतांनी त्यांनाच निवडून दिले होते गेल्या वेळेस, तर यावेळेस सुद्धा त्यांना वार्ड क्रमांक अकरामध्ये बहुमत मिळेल असं म्हणतात.
वार्ड क्रमांक अकरामध्ये मतदारांनी कैलासवासी निसार भैयावर विश्वास ठेवून मतदान केलं होतं. आज निसार भैयाची धर्मपत्नी माझ्यासोबत उभी टाकलेली आहे, माझ्या पत्नीसोबत. त्यामुळे त्या भागामध्ये निवडणूक निकाल तुम्हाला कळेल कोणाला लीड मिळणार आहे. आणि आज सर्वांना प्रचार करायचा अधिकार आहे, सर्वांनी प्रचार करावं, विजयी होतो म्हणून सांगून घ्यावं. तीन तारखेला येऊन सांगावं तुमच्या पुढे.
आणि त्यांचं असं एक म्हणणं होतं की मौलाली ज्या ठिकाणी आहे दर्गा त्या ठिकाणी तुमचं ते गटारीचं पाणी नेऊन सोडण्यात आलेलं आहे असं सुद्धा म्हटलं.
तर आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही इथून सरळ तिथं जा, तिथं जाऊन पहा. बिल्डिंग उभा टाकलेली आहे, बिल्डिंगमध्ये अजून कोणी राहायला गेलेलं नाही, बिल्डिंगचं एकही पाईप त्या भागात गेलेलं नाही. तुम्ही जाऊन स्वतः पाहावं. जर तुम्हाला वाटलं आणि तुम्ही मला दाखवलात की त्याने म्हटलं खरं आहे, तर मी तुमच्यासमोर जे म्हटली ते शर्त पूर्ण करायला तयार आहे. नाही त्यांनी काय केलं तर विचारून घ्या. खोटं बोलल्या मात्र विचारा, तू खोटं बोला तर का खोटं बोललात? स्वतः जात त्यांना घेऊन जा.
स्वर्गवासी नीलमवार साहेब ऐन वेळेस ज्यावेळेस त्यांचा ओबीसीला या ठिकाणी उमेदवारी मिळणार होती त्यावेळेस तुम्ही त्यांना साथ दिले नाही असं सुद्धा म्हटलं आहे त्यांनी.
कैलासवासी नीलमवार साहेबांसाठी मी काय करतो ते माझ्या जीवाला माहीत आहे, त्यांच्या आत्म्याला माहीत आहे. ह्यांनी आयुष्यभर नीलमवार साहेब विरोध केलेत. नीलमवार साहेबांच्या प्रत्येक निवडणूक त्यांनी विरोध केलेले आहेत आणि नीलमवार साहेबांचा संपूर्ण संघर्ष काँग्रेससोबत राहिलेला आहे. त्यामुळे हे लोक आज नीलमवार साहेबांचं नाव घ्यायचा त्यांना अधिकारच नाही. नीलमवार साहेब पुतळा बसवताना विरोध करणारे माणसं हेच आहेत आणि हे सगळं जनतेला माहीत आहे. जनता वेडी नाही देगलूरची. Degloor जनतेला सर्व काही गोष्टी कळतात. आणि तुम्हाला मी सांगतो, तीन तारखेला सगळ्या गोष्टी आपण उत्तर देऊ त्यांना मतदानाच्या माध्यमातून आणि निवडणुकीच्या माध्यमातून.
आज आपण जसे पद्धतीने टीका केली त्या पद्धतीने आपण टीका या ठिकाणी
आपण त्याची टीका अजिबात करणार नाही. त्यांना पराभव समोर दिसल्यानंतर टीका करायला आम्ही विजय होणार आहोत, त्यामुळे विजय गुलाल लावू कसे करून. त्यांनी फक्त बोलत असताना खरी गोष्ट बोलायची किंवा पुरावा द्यायचा. मी आता जेव्हा जाहीरनामा देईल तेव्हा पुरावासहित जाहीरनामा देईल. त्यांनी जाहीरनामा द्यावा, वचननामा द्यावा, पुरावासहित द्यावा. त्यांनी माझ्यावर जे आरोप केलेत त्यांच्या प्लॉटिंगला किती टिप्पर मुरून गेलंय, कोणत्या रस्त्याने गेलंय, किती रात्री गेलंय, तिथे गेलेल्या अधिकाऱ्यांनी काय शिवगाळ केले, सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत. गुंडगिरी दादागिरीची भाषा त्यांनी आमच्यासमोर करू नये. आम्ही देगलूरचेच माणसं आहोत, आम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत. ते दारू पिऊन ओरडल्यासारख्या माणसासारखं म्हणून बोलायची गरज नाही. आपण सुसंस्कृतपणे बोलावं आणि सुसंस्कृत वागावं.
एकंदरीत पाहिलं तर वैयक्तिक टीका न करता विकासाबद्दल बोललेलं हे राजकारण बरं असणार आहे.
आमची पूर्वीपासून भूमिका आहे, पक्षाची भूमिका तीच आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडून लढतो आहोत. तुम्ही प्रश्न विचारतो उत्तर दिलो, मी ते विषय काढणार नव्हतो. माझ्यावर किती टीका केलं तरी जनतेला माहीत आहे मी कसं आहे ते. Degloor शहरामध्ये तुम्ही कोणाला जाऊन विचारा, आमचं काम काय आहे, आमचं वागणं कसं आहे, आमचं बोलणं कसं आहे. निवडणूक पडल्यानंतर बी ह्यांनी निवडून आलं तरी मतदाराला मारतात, त्यांनी नळ तोडतेत, संडासची दारं तोडतेत. निवडून आल्यावर पडल्यावर काय करतात पण माहीत नाही. आता बघू पडल्यावर काय करतात ते.
आपण या ठिकाणी पाहू शकता कालच्या ज्या काँग्रेसच्या कॉर्नर बैठकीमध्ये सरकारवर टीका करण्यात आली त्याचं प्रत्युत्तर आज या ठिकाणी सरकारने दिलेले आहेत की मा येणाऱ्या तीन तारखेला मतदाराच्या पेटीतून जनता यांना साथ देणार आहे आणि पुढचा विकास हे करणार आहेत असे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आम्ही कोणत्याही खालच्या पातळीवर टीका करणार नाही, आम्हाला फक्त या ठिकाणी समाजकारण करायचं, राजकारण करायचं नाही असे यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन सोबत Misak Patel, N C N news T V Degloor.